चला तर मंडळी, आषाढ महिन्यामध्ये काहीतरी तळण्याची आपल्याकडे पारंपरिक पद्धत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत अशा कापण्या कशा करायच्या त्या पाहणार आहोत. अजिबात चिवट होत नाहीत, कडक होत नाहीत, वातड होत नाहीत. तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पाणी मी गरम करून घेते. एका बाउलमध्ये गूळ घेऊयात आणि गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि 10 मिनटं गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे छान असा गूळ आपला विरघळला जातो. आता मी असाच ठेवून देते. आता इथं परातीमध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण 2 वाटी घेऊयात, नंतर लागल्यास ॲड करूयात. चवीपुरतं मीठ घालूयात, थोडंसं जायफळ पावडर घालायची आहे आणि 3 ते 4 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. म्हणजे आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या ज्या कापण्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत, चिवट होत नाहीत, वातड होत नाहीत. आता मोहन गरम आहे, चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला सांगते, गव्हाच्या पिठाच्या कापण्या खुसखुशीत होण्यासाठी किंवा चवीला आणखीन छान लागण्यासाठी इथे 2 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे. तो सुद्धा छान असा मिक्स करून घेऊयात. आता मोहन बऱ्यापैकी कोमट झालेला आहे, त्यामुळे आता हाताने मिक्स करून घेते. छान प्रत्येक पिठाच्या कणाकणाला हे मोहन आहे ते छान असं लावून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे चोळून हे बघा छान असा गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं मोहन आहे ते परफेक्ट झालेलं आहे. आता गूळसुद्धा छान विरघळलेला आहे, तो सुद्धा आपण जे गुळाचं पाणी आहे ते गाळून घालूयात, म्हणजे त्यामध्ये काही काळे कचरा असेल तर तो जाणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने गुळाचं पाणी त्यामध्ये ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे पीठ. आता मला वाटते यामध्ये आणखीन गव्हाचं पीठ मला लागेल. या गुळाच्या पाण्यामध्ये जितकं पीठ मावेल तितकं पीठ आपल्याला घालायचं आहे. आणखीन अर्धी वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागेल. हां, थोडं सैलसर वाटते मला. हे बघा, आणखीन अर्धी वाटी पीठ यामध्ये ॲड करते आणि पुन्हा एकदा छान घट्टसर गोळा मळून घेते. लक्षात ठेवा, खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही, मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान गोळा मळून झालेला आहे. आता लगेचच आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या करायला घेऊयात. खूप छान लागतात चवीला. आषाढ महिन्यात दरवर्षी मी करते, त्यामुळे ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, अशा प्रकारे गोळा करून घेऊयात.
आणि आता हा गोळा आहे तो लाटून घेऊयात आपण. आता पीठ थोडंसं मी घट्टसरच मळलेलं आहे, त्यामुळं आपल्याला इथे पीठ लागणार नाही. तुम्ही पाहू शकता अजिबात इथे आपल्याला पिठाची आवश्यकता नाही आहे. अर्धी पोळी लाटून झाल्यानंतर आता आपण खसखस लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की आपली खसखस आहे ती तळल्यानंतर पडत नाही, ती छान अशी प्रेस होते आणि लाटली जाते. हे बघा, आता दोन्ही बाजूनी आपण खसखस लावून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस लावून घ्यायची आहे आणि खूप पातळही नाही खूप जाडही नाही असं आपण लाटून घ्यायची आहे पोळी. हे बघा, खसखस छान पसरवून घेतली आहे. आता लाटून घेऊयात. तुम्हाला दाखवते मी किती जाडसर लाटायची आहे ती. आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड लाटायची आहे, जास्तही जाड लाटायची नाही. हे बघा, छान अशी लाटून झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता पोळीपेक्षा अगदी थोडीशी जाडसर मी लाटलेली आहे. दोन्ही साईडनी खसखस छान लागली आहे. आता आपण कापण्या कापून घेऊयात. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आता थोडंसं पोलपाट सरकवून घेऊयात आणि शंकरपाळ्यांपेक्षा थोड्याशा मोठ्या साईजने आपण ह्या कापण्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. 2 वाटीच्या कापण्यासुद्धा खूप साऱ्या होतात, त्यामुळं आषाढ तळला नसेल अजूनपर्यंत तर नक्की तळा. घरातल्यांना सगळ्यांना आवडेल आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. हे बघा, छान अशा कापण्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता सर्व कापण्या मी ताटामध्ये काढून घेते. हे बघा, अजिबात चिटकलेल्या नाही आहेत. छान असं पीठ आपलं मळून झालेलं होतं, त्यामुळं हे जे प्रमाण आहे ह्या प्रमाणामध्ये नक्की कापण्या करा, अजिबात बिघडणार नाहीत, वातड होणार नाहीत. आता सर्व कापण्या मी कापून घेतल्यात, बाकीच्यासुद्धा करून घेते. एक साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, ह्यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे लो टू मीडियम ठेवायची आहे. हे बघा, तेल छान तापले. आता ह्यामध्ये आपण कापण्या सोडूयात. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे, नाहीतर लगेचच त्या करपतील. हे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी पटपट वर येत आहेत. छान अशा टम्म फुगलेल्या आहेत आपल्या कापण्या. हे बघा, मस्तपैकी खरपूस बदामी रंग येईपर्यंत छान अशा कापण्या तळून घ्यायच्या आहेत. मस्तच अगदी पटपट होतात, काही वेळ लागत नाही आणि पारंपरिक पदार्थ आहे. मुलांना आवर्जून खायला द्या, पौष्टिक आहे.
हे बघा, मस्त रंग आलेला आहे छानच. दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला हाय करायची नाही आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत पूर्णपणे शिजल्या जातात, तळल्या जातात. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी आपल्या गव्हाच्या कापण्या तळून झालेल्या आहेत. आता काढून घेऊयात. अशाच सगळ्या तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्तपैकी आपल्या गव्हाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, टम्म फुगलेले आहेत, मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. अजिबात चिवट नाही, वातड नाही. नक्की करा आणि तुमच्या कमेंट्स मला नक्की सांगा. धन्यवाद.